दिल्ली विधानसभा निवडणुकीचं वातावरण सध्या चांगलंच तापलंय. 2 दिवसापूर्वी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी व्हिडिओद्वारे चांगल्या उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन केलं होतं. येत्या 5 फेब्रुवारीला या निवडणुकीसाठी मतदान होणार असून आता आम आदमी पक्षाने मोठी घोषणा केली आहे. आम आदमी पक्षाचं सरकार स्थापन झालं तर मनिष सिसोदिया हे उपमुख्यमंत्री होतील, अशी घोषणाच अरविंद केजरीवाल यांनी करून टाकली आहे. या निवडणुकीत इंडिया आघाडीत फूट पडली. आम आदमी पक्षाने स्वतंत्र निवडणूक लढविण्याचा निर्णय जाहीर केला. दुसरीकडे काँग्रेसनेही स्वतंत्र उमेदवाऱ्या जाहीर केल्या. या दोघांमध्ये चांगली लढत पाहायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे इंडिया आघाडीतील इतर अनेक पक्षांनी आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे काँग्रेस एकाकी पडल्याचं चित्र तयार झालं आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते इंडिया आघाडीतील फूट भाजपच्या पथ्यावर पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. काँग्रेस आणि आपमध्ये लढत होत आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीतील अनेक पक्ष आपकडे वळाले आहेत. अशा परिस्थितीत अनेक मतदारसंघात काँग्रेस आणि आपमध्ये लढत होत असून या दोघांच्या भांडणाचा लाभ भाजपला मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दिल्ली विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच अरविंद केजरीवाल मैदानात उतरले. त्यांनी अनेक आश्वासनं देत पुन्हा विजयी होण्याचा दावा केला आहे. पुन्हा सरकार आलं तर काय काय मोफत देणार याची यादी त्यांनी मतदारांसमोर ठेवली आहे. यासोबत अरविंद केजरीवाल यांनी काल उपमुख्यमंत्रीपदाचा चेहराही जाहीर केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अरविंद केजरीवाल म्हणाले, मनिष सिसोदिया आमचे सेनापती आहे. भलेही आमच्या 2-4 जागा कमी येतील, मात्र सत्ता आमचीच येईल असं स्वतः दिल्लीकर आम्हाला सांगत आहे. त्यामुळे सत्ता आली तर मी तुमच्यातला म्हणजेच मनिष सिसोदियांनाच उपमुख्यमंत्री करणार आहे. लोकप्रतिनिधी जर उपमुख्यमंत्री असेल तर तुमची कामे ही फोनवर केली जातील असा विश्वास केजरीवाल यांनी व्यक्त केलाय. सामन्याचा उपमुख्यमंत्री करून केजरीवाल इमोशनल कार्ड खेळत असल्याचा काहींचा दावा आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.